प्रसिद्ध यावर्षी.
हां, काहीच सांगत नाही, काहीच सांगत नाही. क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 11 एप्रिल ते 14 एप्रिल जयंती उत्सव आम्ही महात्मा फुले आंबेडकर जयंती महोत्सव या नावानं आम्ही मागील 6 वर्षापासून हा जयंती महोत्सव घेतो. या महोत्सवाला सांस्कृतिक कार्यक्रमाचा दर्जेदार कार्यक्रम देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमाच्या स्थळी दिनांक 11 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत या कार्यक्रमाला महात्मा फुले ज्योतिबा फुले पुतळा येथे सायंकाळी 6 वाजेपासून ते संध्याकाळी 10पर्यंत हे कार्यक्रम चालणार आहेत. हे कार्यक्रम 11, 12, 13 असे 3 दिवस चालणार आहेत. दुसरा 14 एप्रिलचा आम्ही भीम पहाट म्हणून हा कार्यक्रम घेत असतो. तो 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सकाळी 5 ते 10 हा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर लागलीच भिक्खू पयाबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची समस्त टीम ही महावंदनेचा आम्ही एक कार्यक्रम घेत असतो. बुद्धवंदना, महावंदना घेऊन हा कार्यक्रमाचा समारोप होत असतो. या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं हीच मी माझ्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावी. धन्यवाद.